नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli art मध्ये. आज आपण बघणार आहोत 5 ते 3 ठिपक्यांची सुंदर अशी रांगोळी, सुंदर अशी माशांची रांगोळी आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी बघा मी इथे 5 ते 3 ठिपके देऊन घेतले आहेत. अगोदर 5 ठिपके, त्याच्यानंतर 3, 4 आणि नंतर 3 या पद्धतीने आपल्याला ठिपके देऊन घ्यायचे आहेत. बघा आता हे ठिपके कसे जोडायचे ते बघूया. आता हे जे 3 ठिपके आहेत याला आपण बरोबर या ठिपक्याला असं मधला ठिपका सोडून जोडून घेणार आहोत. बघा बघा या पद्धतीने जोडायचं आहे. परत हा मधला एक ठिपका सोडून या ठिपक्याला आपण जोडून घेणार आहोत. बघा खूप सुंदर दिसते मैत्रिणींनो ही रांगोळी, नक्की एकदा ट्राय करून बघा. बघा या पद्धतीने आपण आता हे ठिपके जोडून घेतले आहेत. बघा आता बघा मधले जे ठिपके आहेत आपले त्याच्यावरती आपण या पद्धतीने मी याच्यामध्ये फूल बनवून घेणार आहे. बघा बघा या पद्धतीने आपण मध्ये मस्त फूल सुंदर असं बनवून घेतलं आहे. बघा त्याच्यानंतर आता आपण मासा बघूया कसा बनवायचा ते. बघा आता हा आपला असा आकार तयार झालेला आहे. तर याच्यावरती आपण सिम्पली फक्त वरच्या साईडने थोडासा गॅप सोडून अशी आडवी लाईन देऊन घेऊया. त्याला डबल लाईन करूया आपण. बघा या पद्धतीने आपण माशाचा आकार काढून घेतला आहे. बघा बघा, नंतर आपण माशीची शेपटी दाखवणार आहोत इकडे थोडेसे बाहेरच्या साईडला. बघा, आता आपण या माशांमध्ये रंग भरून घेऊया. बघा, हा जांभळा कलर आहे माझ्याकडे, तर त्याचा वापर करते मी इथे. बघा, एका माशीमध्ये मी इथे हा थोडासा लाईट आहे हा कलर, हा वापरला आहे. त्यानंतर दुसऱ्या माशीमध्ये मी निळा रंग आहे तो वापरत आहे. खूप सुंदर मस्त दिसते ही रांगोळी, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. दररोज त्याच त्याच फुलाच्या ठिपक्यांच्या रांगोळी आपण काढत असतो किंवा मग फ्री हँड रांगोळी पण काढत असतो. तर अशी ही रांगोळी एकदा नक्की ट्राय करा. आणि खूप कमी ठिपके वापरले आहे त्याच्यामध्ये पण आपण फक्त 5 ते 3 ठिपकेच इथे मी वापरले आहेत. बघा, दोन माशांमध्ये मी इथे निळा रंग भरला आहे आणि दोन माशांमध्ये इथे मी हा पर्पल रंग आहे तर तो भरला आहे. त्यानंतर या दोन माशांमध्ये मी हा रंग भरत आहे. तुम्हाला जर द्यायचं वेगवेगळे रंग तुम्ही तुमच्या मनाने देऊ शकता याच्यामध्ये, तुम्हाला जे आवडतात ते. किंवा मग आता आपण इथे दोन दोन माशांमध्ये मी जो रंग भरला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जर एक जांभळा, इथे एक निळा, परत इथे हा रंग, परत जांभळा असं जर भरायचं असेल तसं पण अल्टरनेट तुम्ही भरू शकता, पण असं पण छान दिसत आहे बघा. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण माशीचा डोळा काढूया.
त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण थोडीशी अशी डिझाईन करूया त्याला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही माशांमध्ये पण वेगवेगळी डिझाईन बनवू शकता, पण ते जरा जास्त व्यवस्थित नाही दिसत. असे जरा चढबचड दिसतं, ते व्यवस्थित नाही दिसत, त्यामुळं अशी सिम्पलच डिझाईन आणि प्लेनच ठेवायची. बघा आपण त्याच्या गळ्या शेजारी अशी डिझाईन केली आहे बघा मी. बघा या पद्धतीने आपली सुंदर अशी ही रांगोळी तयार झाली आहे. आता फुलामध्ये रंग भरूया आपण. मैत्रिणींनो, तुम्ही जर अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, लाईक आणि हाईपसुद्धा करा. आणि आवडल्यास व्हिडिओ एक छानशी कमेंट पण करा. बघा या पद्धतीने आपण या फुलामध्ये रंग भरला आहे. बघा मी हा फुलामध्येच रंग भरला आहे, पूर्ण फुलामध्ये मी इथे रंग टाकलेला नाही आहे. तुम्हाला जर पूर्ण याच्यामध्ये द्यायचं असेल फुलामध्ये तर तुम्ही देऊ शकता. त्यानंतर माशाचा आपण जो डोळा काढला आहे त्याला थोडंसं हलकंसं आपल्याला एखाद्या काडीच्या साहाय्याने असं प्रेस करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर ही रांगोळी आपली बनवून तयार झालेली आहे. त्याच्यानंतर मधोमध आपण एक एक डॉट टाकूया.
याच्या साईडला आपण असे छोटे छोटे डॉट टाकून घेऊया. बघा आता आपण हे डॉट इथे टाकून घेतलेले आहेत. बघा मी बघा आता आपण जे डॉट टाकले आहेत त्याला या एअरबडच्या साह्याने थोडंसं आपण असं पाठीमागे त्याला डॉटला त्या ढकलायचं आहे त्या साह्याने, काडीच्या आपल्या साह्याने. बघा किती छान आपलं फूल आतमध्ये तयार झालं आहे. बघा जेणेकरून आपला इथे मोकळा स्पेस पण दिसणार नाही आणि हे डिझाईन पण किती सुंदर वाटत आहे बघा. आणि माशाची रांगोळी पण अंगणामध्ये शुभ मानली जाते, तर तुम्ही नक्की एकदा ही रांगोळी ट्राय करून बघा. रोज रोज तेच तेच काढून आपणही बोर होतो, पण रोज आपल्यालाही वाटतं आपल्या अंगणामध्ये काहीतरी वेगळं नवीन असावं. रोज रोज तेच तेच रांगोळी आपल्यालाही बोरच होतं. तर तुम्ही ही रांगोळी नक्की काढून बघू शकता. खूप छान दिसते ही रांगोळी पण आणि खूप जास्त आचलबचल पण नाही दिसत आहे. बघा किती सुंदर ही सिंपल आपली रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली मला नक्की कमेंट करा. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.